जास्त बोलत नाही आहे, म्हणून बोलण्या वाचून राहू शकत नाही. मी एका शेतामध्ये एक अंकुर लावला, अंकुर. मी एका शेतामध्ये एक अंकुर लावला, अंकुर. त्या अंकुराला मी हवा दिली, त्या अंकुराला मी पाणी दिलं, त्या अंकुराला मी सूर्यप्रकाश दिला, त्या अंकुराला मी कुंपण केलं आणि त्याची देखभाल केली. आणि त्या अंकुराचा हळूहळू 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 एक वटवृक्ष झाला. वटवृक्ष म्हणजे ही माझी मुलगी, ही माझी अभिलाषा, ही माझी मुलगी, ती कार्यकर्ती, ती वाघिणी. तर तिने आज माझ्या पत्नीचं आणि माझं जे स्वप्न होतं, जी संकल्पना होती, ती संकल्पना ती हळूहळू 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 पूर्ण करत आहे. आणि त्याचा मला गर्व आहे, त्याचा मला अभिमान आहे. आणि पुत्र व्हावा गुंडा ऐसा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि म्हणतात ना, खाण तशी माती, खाण तशी माती, तशी ती गत आहे या म्हणीप्रमाणे. तर त्याप्रमाणे माझ्या मुलीने प्रगती केलेली आहे. आणि हे जे वर्तक वेलफेअर फाउंडेशन जे आहे ते तुमच्या सर्वांच्या एक सहकार्याने आहे. ही जी मुलं होती, ह्या मुलांनी हे डान्स केला, ह्या मुलांचे पण आशीर्वाद होते. ते students of today are the citizens of tomorrow, हेच मुलं पुढे नागरिक होणार आहेत. तर त्या मुलांचे देखील या वर्तक फाउंडेशनला, माझ्या मुलीला ते आशीर्वाद आहेत, शुभेच्छा आहेत, सॉरी, आशीर्वाद नाही, शुभेच्छा. त्याचप्रमाणे माझी पत्नी ही, तिचेही तिला भरपूर मार्गदर्शन आहे. माझी मोठी मुलगी, माझा एक नातू आता डॉक्टर झालेला आहे आणि दुसरा नातू हा संशोधक आहे आणि माझा मुलगा जो आहे तो अलिशान कंपनीमध्ये एक मॅनेजर आहे. आणि या छोट्याशा कुटुंबाचा मला अभिमान आहे. तुमच्यासमोर सांगायला एक आनंद असा होतो की ह्या शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे आणि अतिशय शून्यामधून सतत विवेकबुद्धीचा वापर करून आणि सत्ताही न सोडता या मार्गावरती आलेला आहे. त्याचं फळ मला याचं मिळालेलं आहे की माझी पोती ही रत्न झालेली आणि त्याचा अभिमान मला आहे. मी जास्त बोलत नाहीये, फक्त श्रोते वक्ते बोलणारे आहेत आणि घाई करणारे आहेत. आमच्या युवाई कंपनीमध्ये 4 तारखेला आम्ही माय लेकरांनी एक अग्रीमेंट केलेलं आहे. त्या अग्रीमेंटच्या मुली आलेल्या आहेत, जसं की दर्शना लिंगायत आहे, माधुरी चोरगे आहे आणि किशोरी वर्तक आहे, अशा मुली आलेल्या आहेत. थोडी त्यांची पण घाई आहे, त्यामुळे मी माझ्या भाषण आहे ते थोडा थोडा पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.